नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. <clears throat> तर सध्या जे आहे आता जे जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि गेले वर्ष दोन वर्षापासून जे नेते गायब झाले होते ते आत्ता रोडवर चमकायला लागले. <clears throat> आले की राम राम, कसे आहात, बरं चाललं का, असे विचारायला लागले. आणि मग आठवलं की अरे निवडणूक आली वाटतं, कारण जोपर्यंत निवडणूक आहे म्हणजे हंगामी पक्षी कसे असतात, बाजरी ज्वारी आल्यानंतर, बाजरी ज्वारीचा हंगाम आल्यानंतर येतात, हंगाम संपला की भराभर उडून जातात. तसे ही नेते मंडळी हंगामी आहे आणि पूर्वीचे जे नेते होते ते राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करायचे. आजकालच्या, कारण शिवसेनेचं म्हणणं होतं, जोपर्यंत शिवसेना संघटना होती 75% राजकारण, 25% समाजकारण, 75% समाजकारण, 25% राजकारण. परंतु आत्ता समाजकारण शून्य झालेलं आहे आणि राजकारण 100% झालेलं आहे. काही थोडे बहुत पक्ष वगळले तर त्या नेत्यांचा वर्षभर संपर्क असतो, कायम संपर्कात असतात, येता जाता लोकांचे विचारपूस, <clears throat> लोकांच्या समस्या काय. पण बरेचसे पक्ष हे फक्त ही निवडणूक ती निवडणूक तेव्हाच चमकतात त्या पक्षातले नेते मंडळी. आणि त्यामुळं आणि या लोकांनी मग त्यांच्याजवळ नैतिकता नावाची गोष्ट राहिली नाही. नंबर 2चे धंदे करायचे, लोकांना, जनतेला खूप लुबाडायचं, कॉन्ट्रॅक्ट करायचे, पैसा कमवायचा. 100% पेमेंटच्या मध्ये 50% पेमेंटमध्ये काम करायचं, 50% इतर वाटायचे, आपण खायचे, असं या लोकांचे काम आहे. आणि या लोकांनी जनतेची नाडी ओळखलेली आहे. कारण या गोष्टीला जनता ही मतदारसुद्धा तेवढीच जबाबदार आहेत. कारण मतदाराजवळसुद्धा नैतिकता राहिलेली नाही. <clears throat> लोकशाही आहे, आपण म्हणतो आपल्या देशाची लोकशाही 75 वर्षाची परंपरा आहे, मजबूत लोकशाही आहे. पण निवडणुका म्हणल्या की सर्रास पैशाचा वापर होतो आणि लोकही आनंदानं घेतात. लोकसुद्धा विचार करतात, अरे यांनी पैसे चोरले, घ्या खाऊन. पण बरेचसे मंडळी पैसे घेतल्यानंतर मग यांनाच मतदान करायचं. मग ते विचार करीत नाही आहे की हा आपल्यासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या विकासासाठी किती जबाबदारी पाळील, हा विचार लोक करीत नाही. आणि जे काही लोक नीतिमत्तेने वागतात, समाजकारण करतात, समाजसेवा करतात आणि ते जर निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्याजवळ एवढा पैसा राहत नाही. आणि त्यांनी पैशाचे वाटप न केल्यामुळं हे जे 20-25% लोक आहे हे त्यांना मतदान करीत नाही. आणि त्याच्यामुळं जे त्या पदाच्या लायकीचे लोक राहत नाही, म्हणजे आपण सांगायचं तर नालायक, नालायक म्हणजे शिवी नाही, तर त्या पदाच्या लायकीचे नसलेले लोक, हे लोक निवडून येतात. ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, विधानसभा असो, लोकसभा असो, कारण मतदार पहिले विचारतात हे 20-25% लोक आम्हाला काय भेटणार आहे, ढाब्यावर कोण नेणार आहे, दारू कोण पाजणार आहे, चिकन पार्टी कोण खाऊ घालणार आहे, आणि प्लस 1000-2000 रुपये मतदानाची किंमत. मी बघतोय आजकाल शहरात राहणाऱ्या लोकांचे डबल डबल दोन दोन ठिकाणी नाव आहे, गावाकडे आहे आणि शहरातसुद्धा आहे. मग त्यांना शहरातून इकडं मतदानासाठी आणायचं, त्यांना गाडी पाठवावं लागते, पैसे द्यावं लागते. ते म्हणतात आम्हाला यायचं तर आमचा एक दिवसाची हाजरी, यायचं भाडं, आल्यानंतर मग दोन दोन तीन तीन उमेदवाराला ते भेटतात आणि त्यांना सांगतात तुम्हाला काय करायचं, तुम्ही द्या ना पैसे, मी त्यांच्याकडूनही घेतो, त्यांनाही सांगतात, पण मतदान तुम्हालाच करणार आहे. आणि अशी आमची मानसिकता झाल्यानंतर मग भ्रष्ट लोक निवडून येणार. जो पैसा, कारण पैसा खर्च करण्यासाठी वाम मार्गानं पैसा मिळवावा लागतो, अनैतिक मार्गानं पैसे मिळवावा लागतो. जो नैतिक मार्गानं पैसा कमवतो तो असा उधळू शकत नाही आहे. आणि इतिहास जर पाहिला तर अशा लालची लोकांमुळंच परकीय लोकांनी आपल्यावर राज्य केलेलं आहे. परंतु आपली शिक्षण पद्धतीच अशी कुचकामी झालेली आहे की याच्यातून राष्ट्रभक्त नागरिक तयार होत नाही. आणि राष्ट्रभक्त नागरिक न तयार झाल्यामुळं <clears throat> पैशाची प्रतिष्ठा वाढलेली आहे, नैतिकता राहिलेली नाही. <clears throat> जो भ्रष्ट आहे तो श्रेष्ठ झालेला आहे, ते दादा झालेले आहे, तेच काका झालेले आहे, तेच नाना झालेले आहे, तेच अण्णा झालेले आहे. आणि अशा या लोकांमुळं लोकशाही ही धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला आपली जर लोकशाही सशक्त करायची असेल, मजबूत करायची असेल, आपलं हे राष्ट्र दणकट करायचं असेल तर मतदारांनी सुद्धा जागरूक व्हायला पाहिजे, कारण जोपर्यंत मतदार जागरूक होत नाही तोपर्यंत अशा भ्रष्ट पुढाऱ्यांचं फावणार आहे. आणि त्याच्यामुळं मग हे लोक जसे आपण कपडे बदलतो तसे पक्ष बदलतात, त्यांच्याजवळ कुठलंही ध्येय राहत नाही. आणि पक्षासाठी जे मतदार आहे 30-30 40-40% लोक त्यांची पक्षावर निष्ठा आहे, म्हणून या पक्षावरचा विश्वास मतदारांचा उडत चाललेला आहे. आणि म्हणून याला जबाबदार आपण मतदार आहोत. आणि हे लोक याच्यामुळं सांगतायत की आज शेतकरी आंदोलन चालू आहे, त्यात हे लोक सांगतात की नेत्यांना कापून काढलं पाहिजे, चार चार आमदाराला कापून काढलं पाहिजे. कारण ही अशी भाषा अयोग्य आहे, कारण यांना अराजकता माजवायची आहे या देशामध्ये. म्हणून मतदारांनीच अशा लोकांना भीक न घालता जागरूक होऊन आपली लोकशाही मजबूत ठेवायची असेल तर चांगल्या उमेदवाराला जो सतत तुमच्या संपर्कात राहील त्याच्याकडून शपथ घेतली पाहिजे. कारण आपण बघतो हल्ली सरपंच जरी झाला तो शहरात राहायला जातो, पंचायत समिती सदस्य झाला तोही शहरात राहायला जातो, जिल्हा परिषद. अरे मग तुमच्याकडून काय कामाची अपेक्षा आहे? कारण हल्ली घरकुल असो, विहिरी असो, सगळ्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. सरकारी योजना जर घ्यायची तर लोकांना खूप पैसे मोजावे लागतात. इंजिनियर लोक, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, हे सगळे पोलीस, तहसीलमधले हे सगळे लोक पैशाशिवाय यांचं पान हलत नाही. पैसे दिले, जो पैसे देणार नाही, जो चांगलंही काम करणार असेल, खरं काम करणार असेल, त्याचं काम होत नाही. आणि ही व्यवस्था बदलण्याचं काम हे आपल्यासारख्या सुज्ञ नागरिकांनाच करावं लागणार आहे. म्हणून चांगला विचार करून चांगल्या पक्षाला, चांगल्या पक्षाच्या उमेदवाराला, स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. मतदान हे आपलं दान आहे, पुण्याचं काम आहे. म्हणून लाच घेऊन मतदान आपण केलं नाही, करता कामा नये. यावेळी एवढंच. आणि आमच्या या चॅनलला आवाज आमचा व तुमचा सबस्क्राईब करा, म्हणजे याचे सदस्य व्हा.
चॅनल शेअर करा, लाईक करा, काही सूचना असन चांगल्या सूचना करा आणि बेल आयकॉनचं घंटीचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा विषयाची पुन्हा आम्ही जे व्हिडिओ टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन म्हणजे सूचना मिळेल. जय श्रीराम.